ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज सर्वात प्रथम श्रीमंत दगडूशेठ अलवाई गणपती ट्रस्ट व तरुण मंडळाचे गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येणाऱ्या नवीन हिंदू वर्षाच्या आपल्या सर्व नागरिकांना ट्रस्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा यंदाच्या वर्षी गुढीपाडव्यापासून श्रीमंत दगदूशेठ आलवाई गणपती ट्रस्टचा चाळीसावा संगीत महोत्सव नुमोळी प्रशालेमध्ये साजरा केला जाणार रा आहे नऊ एप्रिलपासून ते तेरा एप्रिलपर्यंत या संगीत महोत्सवाची मेजवानी सर्व पुणेकर रसिकांना ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था प्रभात रोडच्या समोरील छोट्या नुमोळीमध्ये सर्व रसिकांकरता आपण उपलब्ध करून दिलेली आहे हा पाच वर्ष पाच दिवसाचा संगीत महोत्सव यंदाच्या वर्षीपासून आपण सेवेकरता देत आहोत त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ डालबाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून जे आरोग्य विभागामध्ये आम्ही काम चालू केलेलं आहे जवळजवळ एक्केचाळीस हजार रुग्णांना यावर्षी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या शस्त्रक्रिया असतील तपासण्या असतील अशा माध्यमातून एक्केचाळीस रुग्णांना मोफत उपचार ट्रस्टच्या माध्यमातून ट्रस्टच्या समन्वयातनं अनेक ठिकाणे करून दिलेले आहेत ससूनच्या माध्यमातून जवळजवळ गेली पंधरा वर्ष आपण सर्व त्या ठिकाणच्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसारखा मोफत जेवणाची व्यवस्था आपण करतो त्याचा संपूर्ण खर्च हा ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो आणि ह्या एक्केचाळीस हजार रुग्णांना जी आपण व्यवस्था देतो त्या ट्रस्टच्या आरोग्य कक्षाच्या समन्वयातनं अनेक हॉस्पिटलमधनं मोफत काही ठिकाणी शासकीय योजनेचा लाभ त्यांना मिळवून देणं अशा पद्धतीने एक्केचाळीस हजार रुग्णांना आपण आत्तापर्यंत ट्रस्टच्या माध्यमातून आपण मदत उपलब्ध करून दिलेली आहे आपल्या माध्यमातून आमची आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या दोन्ही गोष्टींचा आपण त्यांच्यापर्यंत पोचवाव्यात म्हणजे संगीत महोत्सवाचा लाभ जे रसिक आहेत ते आपल्या घेऊ शकतील आणि आरोग्याच्या संदर्भात कुठल्याही तक्रारी असतील तर त्या आमच्या श्रीमंत दुग्दे डालवाई गणपती भवन या कार्यालयामध्ये आमचं त्या आरोग्य कक्षाचे राजेंद्र परदेशी हे प्रमुख आहे त्यांच्यापर्यंत आपल्या काय असतील त्या अडचणी घेऊन आल्यानंतर त्या रुग्णांना दिलासा देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून केलं जातं आपण सर्व प्रकारचे आजारावर अगदी बायपासपासून कुबाचे बदलणं कॅन्सर ज्या ज्या आपल्याला त्रास आहेत त्या पद्धतीने लहान मुलांच्या विशेष करून आपण अनेक ज्या शस्त्रक्रिया होत्या त्या आपण मोफत त्यांना उपलब्ध करूया संगीत संगीत महोत्सव जे आपल्याला दिलेले आहे पहिल्या दिवशी महेश काळेंचा कार्यक्रम आहे दुसऱ्या दिवशी चिन्ह शिवे तिसऱ्या दिवशी श्रीधर फडके चौथ्या दिवशी अवधूत गुप्ते आणि याचा समारोप पंडित रुद्रनाथ मंगेशकरांच्या आहे